नमस्कार, Alka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज अशी नवीन एक अशी भन्नाट रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे. इथे मी घेवड्याच्या शेंगा म्हणजेच वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत. त्याचे एका शेंग्याचे 2 तुकडे करून घ्यायचे, जास्ती बारीक अशा तुकडे करायचे नाहीत किंवा कट करून घ्यायचे नाहीत. स्वच्छ अशा निवडून घ्यायच्या, आळी वगैरे पाहायची त्याच्यात, नंतर न त्या धुवून घ्यायच्या. धुवून झाल्यानंतर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे, त्याची साल काढलेली आहे आणि पाण्यामध्ये ठेवलेला आहे. बटाटा पाण्यामध्ये ठेवला म्हणजे काळा पडत नाही म्हणून बटाटा पाण्यात ठेवला. आता इथे मी कढईमध्ये एक ग्लास पाणी ओतलेलं आहे आणि आता त्याच्यात आपण घेवड्याची शेंग म्हणजे वालाची शेंग शिजण्यासाठी ठेवणार आहोत. आणखी थोडंसं पाणी ओतायचं आणि कढई मी आता शिजायला ठेवते वरती. आता आपण त्याच्यामध्ये ना थोडंसं मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनटं आपण शिजवून घ्यायचे. बटाटा आणि आपली घेवड्याची शेंग शिजेपर्यंत इथे मी मसाला दाखवते. इथे मी 2 कांदे उभे कट करून घेतलेले आहेत, अद्रक घेतलेलं आहे 1 इंचभर, 2 टोमॅटो घेतलेत बारीक कट करून, हिरवी मिरची 2 घेतलेली आहेत. आता याच्यानंतर मी ते खोबरं किसून घेतलेले आहेत, 7 ते 8 लसणाचे पाकळ्या आणि कसुरी मेथी घेतलेली आहे. इथे मी गरम मसाला घेतला आहे, 2 तमालपत्र, 1 चमचा धने, लाल मिरची आणि गरम मसाला घेतलेला आहे, लवंग, दालचिनी आणि मिरे घेतलेले आहेत. आता याच्यानंतर आपण कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण कांदा परतून घ्यायचा. कांदा एकदम डार्क असा काळा करून घ्यायचा नाही, थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंतच आपण कांदा परतायचा, म्हणजे आपल्या मसाल्याची टेस्ट छान होते आणि भाजीही सुंदर लागते. आता कांदा ब्राऊन असा झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण खडा मसाला म्हणजे धने, लवंग, दालचिनी आपण टाकून घेतलेली आहे, मिरे. आता हे पण परतून घ्यायचे, याच्याबरोबर चांगले परतून घ्यायचे. कांदा जास्ती काळपट करू द्यायचा नाही, म्हणजे ह्याच्याबरोबर आपण मसाला भाजला व्यवस्थित जातो. त्याच्यानंतर लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत, 2 लाल मिरच्या, खोबरं किसलेलं टाकलेलं आहे. आता हे चांगलं परतून घेऊया. परतून घेतल्यानंतर ना चांगले परतून घ्यायचे म्हणजे भाजले जाते. आता याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकलेत. मसाला आपला चांगला थंड झाल्यानंतर आपण आता पेस्ट करून घेऊया. याची पेस्ट म्हणजे एकदम मऊ अशी पेस्ट करून घ्यायची, जाडसर अशी पेस्ट ठेवायची नाही. आता इथे आपल्या वालाची शेंग म्हणजे घेवड्याची शेंग आणि बटाटा छान असे शिजवून झालेले आहेत. आता आपण पुढील स्टेप करूया. आता हे पाण्यातून काढून घेऊया. कढईमध्ये मी एक 3 ते 4 चमचे तेल टाकले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल टाकू शकता. 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी टाकलेली आहे आणि आपण जो वाटण बनवलेलं आहे मसाल्याचं ते टाकून घेऊया. आता हे मसाल्याचं वाटण आपण चांगले परतून घ्यायचे तेलामध्ये. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये दोन तमालपत्र मी टाकून घेतलेले आहेत. आता ते पण आपण चांगले परतून घेऊया. आता याच्यानंतर इथे मी 2 चमचे बेसन पीठ म्हणजे चण्याचं पीठ टाकलेलं आहे. आता हे आपण परतून घ्यायचं, आपल्या मसाल्याबरोबर तेलात भाजून घ्यायचं ह्याला पण, म्हणजे आपल्या ग्रेव्ही ह्याची दाटसर अशी तयार होते. मी आता ह्याची ग्रेव्ही बनवणार आहे. इथे मी 2 चमचे घरगुती काळा मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि इथे मी मटण मसाला टाकलेला आहे. आपण मसाला वाटण केलेलं मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी टाकून याच्यामध्ये मसाल्यात टाकून घेतलेला आहे, म्हणजे मसाला आपला करपणार नाही. आता हे परतून झाल्यानंतर आपण ह्यात ज्या प्रमाणात आपल्याला ग्रेव्ही हवी आहे त्या प्रमाणात आपण हे परतून टाकून घ्यायचं पाणी आणि परतून घ्यायचे व्यवस्थित. दाटसर ग्रेव्ही हवी असेल तर थोडंसंच पाणी टाकायचं आणि मसाला उकळू द्यायचा. गरम आपला असा रस्सा तयार झाला की याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकून झाल्यानंतर थोडंसं ढवळून घ्यायचं आपल्या ग्रेव्हीला. याच्यानंतर आपण इथे जी शिजवून घेतलेले बटाटा आणि वालाची शेंग आहे, घेवड्याची शेंग, ते यात टाकून घ्यायची आणि परतून घ्यायचं. 1-2 मिनटं त्याला चांगलं परतून घ्यायचं. आता परतून झाल्यानंतर आपल्याला ज्या प्रमाणात दाटसर ग्रेव्ही हवी आहे त्या प्रमाणात आपण मसाला करू शकतो आणि चण्याचं पीठ पण टाकायचं त्या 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 प्रमाणातच. आता याच्यानंतर मी इथे कसुरी मेथी टाकलेली आहे, 1-1.5 चमचा टाकलेली आहे, ती पण हातावर क्रश करून टाकायची, चोळून टाकायची. याच्यानंतर मी इथे 1 चमचा तूप टाकलेला आहे. तुपामुळे आपल्या ग्रेव्हीला चव छान येते आणि एकदम टेस्टी अशी भाजी होते. कधीही न पाहिलेली अशी भन्नाट रेसिपी आपण नक्की ट्राय करून पहा. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. अशी ही नवीन पद्धतीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि तो कमेंटमध्ये मला जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी आजची कशी वाटली ते. एकदम कधीही न पाहिलेली अशा पद्धतीची ही नवीन पद्धतीची मी बनवलेली रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. मसाला बटाटा आणि वालाची शेंग.